ज्यांनी ज्यांनी सगळ्यांनी आपलं आपलं सहकार्य आपल्या परीनं, म्हणून या ठिकाणी मी शरद सोनवणे, माधव काटे कार्याध्यक्ष इथं या आणि आपण नाव वाचायला सुरुवात करा. नाव घ्या.
अमोलजी पालवे, खामपिंपरी, शेवगाव तालुका उपाध्यक्षपदी यांची निवड झालेली आहे. अमोलजी पावसे.
पावसे कुठे आहेत? आले का?
यानंतर युसुफ बाबू पठाण, अमरापूर, तालुका चिटणीस पदी निवड झालेली आहे. कृपया यांनी समोर यावं.
पुण्याला गेलाय.
नितीन सर्जेराव म्हस्के, युवक सरचिटणीस शेवगाव यांनी कृपया समोर यावं.
येसुबाई.
यानंतर नितीन सर्जेराव म्हस्के, युवक सरचिटणीस शेवगाव यांनी कृपया समोर यावं. सोहेल कुसुमभाई शेख, बालम टाकळी, तालुका युवक चिटणीस यांनी कृपया समोर यावं. शफीकभाई शेख, दैफळ, तालुका युवा उपाध्यक्षपदी यांची निवड झालेली आहे. कृपया आपण मंचावर यावं. प्रवीण कऱ्हे खडके, तालुका युवा सरचिटणीसपदी निवड झालेली आहे. कृपया आपण मंचावर यावं.
जमले. नंतर आप्पा पटांगरे आलेत का? मजले शहर, मला वाटतं त्यांचं काय. धन्यवाद. पुढील कार्यक्रम दादा महाराज आदरणीय 2 मिनिटं शुभेच्छापर बोलतील.
गुरुब्रह्मा.